माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याकडे अनेक वर्ष सत्ता होती, मात्र त्यांना काष्टी गावात मूलभूत सुविधा देखील देता आल्या नाहीत. काष्टी ग्रामपंचायतीवर देखील आतापर्यंत पाचपुतेंची सत्ता राहिली आहे. मात्र सरपंच आणि सदस्य हे नामधारी असून काष्टी ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार हा सदाशिव पाचपुते यांच्या काष्टीतील निवासस्थानातून म्हणजे तुळसाईनगर येथून चालतो, अशी टीका नागवडे कारखान्याचे संचालक प्राध्यापक सुनील माने यांनी केली. येत्या 17 जानेवारीला काष्टी गावातील विविध नागरी समस्यांच्या मागणीसाठी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या घोटाळ्यांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्यासाठी काष्टीतील काँग्रेस कार्यकर्ते आणि ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत, असंही यावेळी माने यांनी सांगितलंय.
आणि काष्टीच्या या 35 वर्ष राज्याचे माजी मंत्री बबनरावजी पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली 35 वर्ष सलग या गावचा ग्रामपंचायतीचा कारभार चालू आहे. आणि आम्ही या कारभाराविषयी वेगवेगळ्या ग्रामसभा जे होतात त्या ग्रामसभेमध्ये सर्वजण या मागण्यांसाठी सतत पाठपुरावा करत आलेलो आहे. परंतु फक्त ते चर्चा करायची आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची ठोस कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी 17 तारखेला उपोषणाला बसत आहोत. त्या मागण्या ज्या आहेत त्या निवेदनाद्वारे आम्ही संबंधित सर्व अगदी देवेंद्र फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री, पंकजाताई मुंडे असतील ग्रामविकास मंत्री, जिल्हाधिकारी, त्यानंतर जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी आणि तहसीलदार, BDO, ग्रामसेवक यांना सर्वांना दिलेली आहे. त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की काष्टी गावामध्ये ज्या मूलभूत सुविधा पाहिजेत, नागरिकांच्या असतील, व्यापाऱ्यांच्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील, त्यामध्ये रस्ता, पाणी, वीज ह्या ज्या मूलभूत आहेत त्याच या गावामध्ये झालेल्या नाहीत. सुलभ शौचालयासारखी जी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे त्यासाठी सुद्धा गावामध्ये कुठेही सुलभ शौचालयाची किंवा मुतारीची व्यवस्था नाही 35 वर्षामध्ये. त्याचबरोबर एवढी मोठी लोकसंख्या आहे, नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहदारी आहे, परंतु गावामध्ये कुठेही असं बसस्थानक नाही की त्या ठिकाणी उभं राहावं किंवा त्या ठिकाणाहून बस येते जाते, तर ती बसस्थानकाची लवकरात लवकर निर्मिती करावी. त्याचबरोबर गावामध्ये अजून पाणी नाही, म्हणजे गावामध्ये वाड्या वस्त्या ज्या आहेत वेगवेगळ्या, त्या वाड्या वस्त्यावरती टाक्या बांधून तयार आहेत पाण्याच्या, परंतु त्या नुसत्या 2 वर्ष झालं बांधून आहेत, परंतु त्यांना पाणी मिळालेलं नाही. म्हणजे त्या टाकीमध्ये पाणी नाही, टाकीमध्ये पाणी नसल्यामुळं त्या ठिकाणच्या नागरिकांना, रहिवाशांना ती पाणी मिळत नाही. त्याचबरोबर काष्टी गावामध्ये ज्या वाड्या वस्त्या आहेत किंवा छोटे छोटे नगर आहेत, मग बजरंग नगर असेल, शिक्षक कॉलनी असेल, त्यानंतर काष्टी पुनर्वसन असेल, ते अहिल्यानगर असेल, या म्हणजे नगरामध्ये सुद्धा छोटे छोटे रस्ते, गटारी याच्यासुद्धा सुविधा नाही.
वाड्या वस्त्यावर जोडणारे साधे रस्ते असतात, त्याच्यामध्ये खडीकरण मुर्मीकरणासारखं सुद्धा काम नाही. म्हणजे कुठेही रस्त्यात तुम्ही जर आता पावसाळ्यात गेला तर कुठे तुम्हाला सहजासहजी जाता येणार, म्हणजे अतिशय बिकट अवस्था आहे. म्हणजे आपण नेमकं त्यांचे जिल्हा परिषद सदस्य म्हणतात की काष्टी गट हायटेक झाला, तर नेमकं हायटेकची व्याख्या काय आहे, की हायटेक कशाला म्हणायचं? जिथं पाण्याची सोय नाही, जिथं मुतारीची सोय नाही, जिथं बस स्टँड नाही, जिथं गटारीची सोय नाही, रस्त्याची सोय नाही, आरोग्याच्या सुविधा नाही, मग त्याला हायटेक म्हणायचं का? तर ही एक व्याख्या आम्हाला या निमित्तानं समजून घ्यायची. आणि त्याचबरोबर काष्टीमध्ये 2008 साली काष्टी, साईनगर, कोकाटे वस्ती आणि चौधरीमाळ या ठिकाणी 75 लाख रुपयाची पाणी योजना झालेली आहे. तर त्या पाणी योजना कागदोपत्री त्यांनी दाखवली, एस्टिमेट झालं, काम झालं, त्या ठिकाणी टाक्या बांधल्या, त्या ठिकाणी म्हणजे पाणी पुरवठा सुरू केला, लोक ते पाणी पितात असं दाखवण्यात आलं. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस ही माहिती आम्हाला समजली त्यावेळेस आम्ही त्याची माहिती अधिकारात माहिती मागवली, त्याचा पाठपुरावा केला. जिल्हा परिषदेचे कर्मचारी येऊन त्या ठिकाणी त्या चौकशी केली, परंतु त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असली कुठलीही पाणी योजना या ठिकाणी अस्तित्वात नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांच्या अहवालामध्ये नमूद केलं. मग त्या पाणी योजना गायब आहे, ती कुठे आहे ती शोधण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद असेल, त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे असतील, यांना त्या ठिकाणी आम्ही निवेदनं दिली.
सत्ताधारी महिला सदस्यांचे पतिराजच ग्रामपंचायतचा कारभार करतायत आणि विरोधकांना डावललं जातंय, असाही आरोप यावेळी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ राहिंज यांनी केला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.